आज आपण आषाढ स्पेशल अगदी खुसखुशीत अशा बिस्किटालाही लाजवतील अशा लेयर्सवाल्या कापण्या बनवूया. तर हे पहा, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा तयार होतात. तर आज आपण ह्या बनवूया. कापण्या बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि या एकाच वाटीच्या मापानं मी सगळं प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही मेजरमेंट कपानं घ्या किंवा वाटीनं घ्या, तर मी तुम्हाला वाटीनं सांगणार आहे. सगळ्याच्या आधी ह्या गुळाचं आपण पाणी तयार करूया. तर एक वाटी पाणी घ्यायचं, पूर्णतः अगदी काटोकाट अशी भरून घेतलेली नाही, थोडीशी रिकामीच घ्यायची. तर आता हे थोडंसं नॉर्मल आपण गरम करून घेऊया. आता गॅसवर गरम करायला पातेलं ठेवलेलं आहे. तर मोठा गॅस मी केलेला आहे. अगदी एखाद्या मिनिटभरात आपला असा गूळ वितळेल. गूळ वितळेल एवढेच आपल्याला गरम करून घ्यायचं. तर असं ढवळत राहिल्यामुळं काय होतं, गूळ अगदी पटकन विरतो. तर हे पहा, गूळ बऱ्यापैकी वितळलेला आहे. अगदी एखादा दुसरा खडा असा गुळात राहिलेला आहे आणि हे गरमही झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते, कारण गरम पाण्यात आपला हा गूळ असा वितळून जातो. तर आता गॅस बंद केलेला आहे. तर याला थोडंसं थंड होऊन देऊया. गुळाचं पाणी आपलं थंड झालेलं आहे. तर कापण्यासाठी पहा, या वाटीच्या मापात मी गूळ घेतलेला, ही आणि ही वाटी एकदम सारखीच आहे. तर त्या एक वाटी गुळाला मी दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आणि हे चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं चवीसाठी. आणि इथे या चमच्याच्या मापानं दोन चमचे असं कच्ची बडीशोप आणि थोडासा सुंठीचा तुकडा असा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. बडीशोप थोडी जास्त वापरायची, अगदी छान असं लागतं. आता रवा, बडीशोप आणि मीठ याच्यात आपण घातलेलं आहे. तर याच्यात आपल्याला अगदी रूम टेम्परेचरचं साधं तूप एक चमचा असं घालायचं, कारण हा चमचा पहा बऱ्यापैकी थोडासा नाश्त्याच्या चमच्यापेक्षा थोडासा मोठा आहे, एवढा घालायचा आणि छोटा असला तर मग दोन घालायचे. गरम वगैरे नाही तर साधंच घालायचं. आणि हे पीठ चांगलंसं मिक्स करून घ्यायचं. आणि पिठाला चांगलं तूप मिक्स झालेलं आहे. आणि तुमच्याकडे जर तूप अवेलेबल नसेल तर आपलं रोजच्या वापरातलं तेल घातलं तरीही चालतं, तेल किंवा डालडा वापरायचा. तर आता याच्यात आपण हे गुळाचं पाणी केलेलं असं गाळणीनं घालूया. आधी सुरुवातीला अर्धाच घालूया, सगळं नाही घालायचं, कारण कसं कधी कधी काय होतं, थोडंसं प्रमाण कमी जास्त झालं तर मग पीठ मात्र पातळ होतं. पण असं वाटीच्या मापाने जर आपण मोजून घेतलं तर अगदी परफेक्ट असं याचं प्रमाण होतं. तर तेवढं गुळाचं पाणी घालून पहा, इतपत असं सुकं आहे. तर आपल्याला हे सगळं पाणी लागणार आहे. तर मी आता याच्यात सगळं पाणी असं घालून घेते.
अगदी थोडंसं ठेवलेलं आहे, ते जर लागलं तर मग शेवटला तेही घालूया. तर हे पहा, पीठ अशा प्रकारे इतपत असं मऊ झालेलं आहे. तर जास्त मऊही नाही आणि जास्त कडकही नाही. तर इतपत असं याचा आता गोळा करून ठेवते, कारण मी जास्त कडक नाही केलेलं की याच्यात आपण रवा घातलाय. तर आता पाच ते दहा मिनिट आपण याला भिजण्यासाठी ठेवूया, म्हणजे रवा मस्त फुलला की आणखी थोडंसं घट्ट होईल. आणि आता याला आपण दहा मिनिट असं झाकून ठेवूया रवा चांगला मुरण्यासाठी. आणि पाकही पहा एवढासा आपला वा वाचलेला आहे. तर हे पहा, आठ ते दहा मिनिट झालेले आहेत आणि पीठ आपलं पाहूया. तर हे पहा, अगदी बऱ्यापैकी असं घट्ट झालेलं आहे, कारण याच्यातला रवा फुलतो त्यामुळे ते घट्ट होतं. तर आता आपलं कापण्यासाठी अगदी परफेक्ट पीठ झालेलं आहे. तर आता आपण याच्यात थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ घेऊया. तर हे मी गव्हाचं पीठ कोरडं घेतलेलं आहे. तर आता थोडासा तेलाचा हात लावायचा आणि हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचं. तर मळून मी असं याचा लांबडा गोळा केलेला आहे. तर आता आपण याला सुरीच्या सहाय्यानं एक सारखे गोळे याचे असे कापून घेऊया. तर याचे पाच गोळे झालेले आहेत. तर आता आपण हे कापण्या लाटून घेऊया. तर हा पिठाचा गोळा आपल्याला पिठात बुडवायचा आणि लाटायचा, कारण ही तेलावर वगैरे मी लाटणार नाही, पिठावर मस्तपैकी अशी लाटून घेणार आहे. पिठावर लाटल्यावर काय होतं, अगदी चिटकतही नाही आणि काही नाही. तर हे पहा, पोळपाटाबरोबर मी अशी पोळी याची लाटून घेतलेली आहे. तर ह्या कापण्या आपल्याला अगदी खुसखुशीत अशा लेयरवाल्या बनवायच्या. तर त्याच्यासाठी पहा इथे मी तूप घेतलेलं आहे. तर कुठला साठा वगैरे नाही, तर असं सगळ्या पोळीला असं तूप लावून घ्यायचं, कारण ह्या पोळीला कमी जास्त जरी तूप लागलं तरी ते तेलात मात्र वितळल्या जातं, म्हणून काही घाबरायची गरज नाही. आणि तुपाने छान अशा कापण्या लागतात. आणि तुपाच्या जागी तेल लावलं तरीही चालतं. आणि आता पहा, याच्यात आता आपण हे थोडंसं कोरडं पीठ असं भुरभुरायचं आणि परत याला असं तूप लावायचं, थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि ह्या घडीलाही असं तूप लावून घ्यायचं.
आणि असं पीठ भुरभुरायचं. आणि आता ही अशी दुमडल्यानंतर परत याला थोडंसं तूप लावायचं आणि अशी दुमडून घ्यायची. तर हे पहा मस्त अशी याची घडी तयार झालेली आहे. तर आता याला थोडंसं पीठ लावायचं आणि आपण आता याला लाटून घेऊया. तुमच्या आवडीवर मग चौकोनी लाटा किंवा गोल लाटा. आणि दुमडूनही पहा आपली पोळी मस्त अशी तयार झालेली आहे. तर ही पोळी जास्त जाडही नाही आणि जास्त पातळ नाही करायची, आपण चपाती करतो तशी करायची. आणि आता आपण याच्या कापण्या कापून घेऊया. आता मी इथे करंजी कापायचा चमचा घेतलेला आहे, सुरीने अगदी छान कापता येतं. आता ह्या साईडच्या कडा मी अशा काढून घेते, कारण आपल्याकडे आणखी पीठ आहे. तर आपल्या कापण्या सगळ्या करायच्या तशाच आहेत. तर पीठ संपल्यानंतर मग अशी कापायची गरज नाही, आता मात्र अशा कापून घ्यायचं. आणि आता तुम्हाला कशा हव्या तशा अशा या शेपमध्ये अशा कापून घ्यायच्या. आणि छोटे छोटे अगदी छान असे तुकडे दिसतात, पण अगदी छान मस्त फुलतात. तर आता ह्या कापण्या आपण तळायला घेऊया, कारण ह्या अशा एकावर एक आपल्याला करून नाही ठेवायच्या, तर ह्या चिटकतात गूळ घातल्यामुळं. तर हे पहा इतपत अशी मध्यम अशी आहे, जाड पण नाही आणि पातळ पण नाही. तर आता मी ह्या तळायला घालते. तेलही तापलेलं आहे, तर एक तुकडा असं टाकून पाहायचा आधी. तर छान आपलं तेलही गरम झालेलं आहे. तर हे आपल्याला मोठ्या गॅसवर तळायच्या नाही, अगदी तेल गरम करून घ्यायचं आणि मग मध्यम गॅसवर आपण ह्या तळून घ्यायच्या. आता जेवढ्या आपल्या तेलात बसतील तेवढ्या अशा सोडून घ्यायच्या. आणि याला लगेचच्या लगेच असं हलवायचं नाही, तर थोडा वेळ थोडं शांत होईपर्यंत अशाच ठेवायच्या, त्या आपलं आपोआप अशा फुलून वरती येतात. तर हे पहा कापण्या आपल्या मस्त अशा फुलून वरती आलेल्या आहेत. तर अशा खालीवर करायच्या.
कारण ह्या मध्यमच गॅसवर तळायच्या, नाहीतर मग मोठ्या गॅसवर लगेच करपल्या जातात आणि लाल होतात आणि आतपर्यंत अशा खुसखुशीत होत नाहीत. कापण्या आपल्या मस्त अगदी तळलेले आहेत, छान असे हे लेअरही मस्त असे कापण्याला प्रत्येक कापणीला असे लेअर सुटलेले आहेत. तर अगदी लाल रंगावर आपल्याला कापण्या तळून नाही घ्यायच्या, तर अशाच रंगावर तळून घ्यायच्या, म्हणजे अगदी छान अशा कापण्या आपल्या दिसायलाही छान दिसतात. तर आता आपण ह्या सगळ्या कापण्या अशा काढून घेऊया आणि आता उरलेल्याही कापण्या आपण अशा तळून घेऊ. तर हे पहा, दुसऱ्याही टाकलेल्या आपण कापण्या अशा तळून झालेल्या आहेत आणि अगदी छान अशा होतात. तर याच्यापेक्षा डार्क रंग आपल्याला येऊ द्यायचा नाही, कारण काय होतं आपण काढतानाच जर डार्क काढल्या तर मग त्याची प्रोसेस थोडा वेळ आणखी तळण्याची चालू असते, तर मग अगदी डार्क अशा होतात. म्हणून आपल्याला इथपर्यंतच अशा तळून हे करून घ्यायचे. तर हे पहा, अगदी छान अशा झालेल्या आहेत. तर आता आपण हे सगळ्या कापण्या मी अशा तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तळून घेते. तर हे पहा, सगळ्या कापण्या आपल्या तळून झालेल्या आहेत आणि दोन वाटी गव्हाच्या पिठामध्ये एवढे कापण्या झालेले आहेत. अगदी छान अशा होतात आणि अगदी लेअर तर पहा, हे पहा पूर्णतः असे असे सुटतात, अगदी छान अशा खुसखुशीत तयार होतात, बिस्किटालाही लाजवतील अशा. तर अशा लेयर्सवाल्या कापण्या माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, अगदी छान होतात. आणि आजची कापण्याची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.